23 डिसेंबरपासून सोलापुरातून विमानसेवा सुरू होण्याची घोषणा ऐन निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आली होती. मात्र विमानतळ प्राधिकरण आणि विमान कंपनी यांच्यातील रखडलेल्या कायदेशीर प्रक्रियेमुळे 23 डिसेंबर रोजी होणारे पहिले उड्डाण रद्द करण्यात आले आहे. फ्लाय 91 या कंपनीकडून यासाठी धुक्यासह इंधन भरण्यासाठीच्या सुविधेचे कारण देण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी 26 सप्टेंबर रोजी होटगी रोड येथील विमानतळाच्या नूतनीकरणाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर काही दिवसातच नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोलापूर दौऱ्यावर असताना 23 डिसेंबरपासून गोवा येथील फ्लाय 91 कंपनीची विमानसेवा गोवा व मुंबई मार्गावर सुरू होणार असल्याची घोषणा केली होती. मात्र मागील अनेक दिवसांपासून विमान कंपनी आणि विमानतळ प्राधिकरण यांच्यातील विविध करार अजून बाकी असल्याचे सांगितले जात आहे. विमानासाठी लागणारे इंधन भरण्याची सुविधा सोलापूर विमानतळावर असावी, अशी विमान कंपनीची मागणी आहे.
सरकारमान्य औद्योगिक तांत्रिक संस्था, महाराष्ट्र राज्य संलग्नता विश्वभारती चॅरिटेबल ट्रस्टचे Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur, Ministry of Skill Development and Entrepreneurship, Bharat सरकारद्वारे प्रवेश देणे चालू आहे. कमवा आणि शिका योजनेअंतर्गत 100% जॉब गॅरंटी प्रवेश देणे चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर SI, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, हेल्थ इन्स्पेक्टर HI, बहुउद्देशीय कर्मचारी MPW, एक वर्ष कोर्स, DNYS योग naturotherapy, DPT physiotherapy, speech therapy 2 वर्ष, पंचकर्म, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, डायलिसिस 2 वर्ष, CMS and ED ग्रामीण डॉक्टर, मसाज थेरपी 2 ते 3 वर्ष, न्यूरोलॉजी ऑप्थेमॅटिक टेक्निशियन 2 वर्ष, MLT, DMLT, pathology, dental technician course कालावधी आहे 1 ते 2 वर्ष. ANM nursing, skin care समुपदेशक, MRI, OT, ICU, ECG, sonography, X-ray radiography, ITI fitter, turner, welder, plumber, diesel mechanic, architect, electrical wireman, electrician, engineering computer, automobile, electrical, biochemical, mechanical, civil, कृषी, agriculture science, horticulture, dairy science, उद्यानविद्या, Food processing technology, food production, hotel management, airline hospitality and travels, catering and cooking, anganwadi बालवाडी शिक्षिका, beauty parlour, fashion design, tailoring, sports शिक्षण. Data entry operator, interior decoration, computer science, construction supervisor, fire and safety management या कोर्सेससाठी प्रवेश देणे चालू आहे. 80G कलमान्वये देणगीदारास आयकरात सवलत व सूट मिळेल. सोलापूर कार्यालय पत्ता आहे: महालक्ष्मीनगर, शासकीय ITI पाठीमागे, इंदिरानगर, इंदिरानगर शेजारी, विजापूर रोड, सोलापूर. संपर्क 9850363202, 7020775497 आणि 9527286484.